पप्पा, मम्मीने कोणाचा तरी ऍक्सिडेंट केला.
काय रे? ऍक्सिडेंट केला?
हा.
कुठं? हा?
आत्याने ऍक्सिडेंट केला.
बापरे, कोणाला लागलंय का?
हा.
चल चल, मला दाखव कुठं झाला ऍक्सिडेंट. चल लवकर. कुठं? इथं? अरे बापरे, अय, चायला आता काय? अय, काय ग, एकच काय झालं?
ऍक्सिडेंट झाला, ब्रेकच लागत नव्हता.
हा का? अरे अरे, त्याला उचलायचं सोडून तू काय पाव राहिली येड्यावानी इकडं तिकडं. उचल ना त्याला, उचल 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 उचल.
रे हात द्या रे, हात द्या.
लय लागलं का हो?
अरे पायात
ए, पाय अडकलाय,
आई,
टाकलं त्यांचं.
थांब थांब थांब, पाय दोन मिनिटं दोन मिनिटं, पाय अडकलाय त्यांचा इथं.
पाय अटकला गाडीत.
आ, वा, बापरे.
ते चालले आडवीची तिडवी गाडी घाली.
आणि तू कशी चालली होती मग अशी?
मी सरळ चालली होती, ब्रेकच लागाना.
हा का?
सरळ चालले रस्ता, तुम्हाला जायला जागा दिली नाही त्यांनी.
हे बघ, घसरलंय फक्त.
हा का? अरे रे रे, हे लईच लागलंय.
ए, देवा देवा, सॉरी बर का हो दादा.
काय सॉरी?
अरे काय सॉरी, तुला तुला कोणी सांगितलं तो ट्रॅक्टर घ्यायला?
हा, या बघ, हे बघ तुटलं.
हा? हो बाबू,
ए अरे रे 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 रे,
अहो मी शिकत होते, मला येतो का
नुकसानच झालं.
अरे पण मग तिकडे वावरात शिकायचं, इकडे रस्त्यावर काल शिकायचं गा?
नाही पावा. आपला रस्ता आहे, हा माणूस कुठून आला का माहिती?
ओ भाऊ, तुम्ही कुठले?
आता रस्ता तुमचा आहे, मग आम्ही यायचं नाही का? मी आलो होतो घास न्यायला.
गा
अ मला येत नाही ना एक तर तो ट्रॅक्टर.
अरे मग पाहायचं, थांबायचं, थांबले का बरं नाही मग तुम्ही?
तुम्ही काय अशी मधूनच घुसले, तुमची चुकी.
आता मग तुम्ही मला जायला जागा नाही दिली, डायरेक्ट सरळ मध्ये भागून चालले होते.
मी काय म्हणतो ऐका, तुम्हाला कुठं काय लागलंय का अजून?
हा मा पाय दुखू राहिला लय.
ए तनू, पाणी घेऊन ये बरं एक ग्लास, वय लवकर लवकर पाणी आण, लवकर आण पाणी.
होय, होय, होय.
हा बाबू, ट्रॅक्टरचं काय नुकसान झालंय का?
लय लागलं काय नाही. ट्रॅक्टरचं नाही काय नुकसान झालं, ट्रॅक्टर इकडे वावरात गेला.
हा,
ह्या काय
अरे लोखंडाचं आहे, त्याला काय होणार आहे
मोटरसायकलीचीच खोपडी फुटली फक्त, हे काय.
मग?
हा, अजून काय झालंय?
काय अजून?
भाऊ तुम्ही कुठले?
अहो मी कुंदेवाडीचा आहे, मी इकडे आलो होतो घास न्यायला.
कोणाकडं?
हे राजू बाबा नावाचे नाही का, त्यांच्याकडे आलो होतो.
अरे बाबा, पण तुमच्या गावात घास मिळत नाही का? एवढा लांब घास घ्यायला आलाय तू.
तर मी दर महिन्याला येतो, जास्त घेऊनच जातो. आता मी तुमची कंप्लेंट देईल, मा पाय मोडलाय आता.
अ असं नका करू, मी सॉरी म्हणली, चूक झाली, आता एवढे काय माफ करा.
नाही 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 आ नाही नाही आता तुम्ही टोकला असतं, मी तुम्हाला टोकला असतं तर तुम्ही काय सॉरी बोलला असतं का?
जाऊ द्या, मला येत नाही.
हो तुम्ही ना लई टेन्शन नका घेऊ, दोन मिनिटं थांबा. ए पोराव, चाला ना पटक्यान, पाणी आणा पटकन, त्या माणसाला पाणी द्या. हो हा, सांगत दोन मिनिटं पाणी पिऊ दे.
हो सांगा नाही यांना.
त्या माणसाला एवढं लागलंय ना तू,
आईला उगाच घेतला तो ट्रॅक्टर मी.
पण तुला काही गरजच नव्हती ना तो ट्रॅक्टर हातात घ्यायची.
मला शिकायचा होता,
काय शिकायचं मग तिकडे वावरामध्ये न्यायचं, इकडे रस्त्यावर घेऊन आले कुशाल तू.
मग आपल्या आपल्या रस्त्याला चालित होते ना मी.
आपण मग रस्त्यावर येत माणसं येते जाते, हा रस्ता आहे, कोणी येते जाते, त्याला उठता येणार का नो?
चला
उठता येते का नाही हो तुम्हाला?
उठू हळूच.
हळूहळू तिकून हात धर बरं, पाय कपडे सगळे घाण झाले, फाटले का नो?
धरलं वरती. आता यांना दवाखान्यात नेऊ का आपण?
हा
हा चल इकडे चल, दवाखान्यातच घेऊन जाऊ आपण.
चला दवाखान्यात, आपल्या गाडीत बसून नेऊ. चला
हा, आम्ही दोघं चाललो.
हा.
आमच्या इकडूनच्या लोकांना कळलं तर भांडतील ना ते. मग.
जाऊ द्या, झाली चूक, आता होते असं कधी कधी.